कॉर्नर पुढं गर्दी कमी.
तर मित्रांनो, आज बकासूरचे फॅन्स आहेत भरपूर. तर आजपासून एक नवीन घोषणा करणार आहेत. काय घोषणा आहे?
आता मी फॅन्स लोकांनी काय केलंय, बकासूरवरती नवीन नामोल्लेख केलाय. तर त्याला नवीन नामोल्लेख साहेब टाकले आपण त्याच्या अंगावर.
साहेब का? पहिलं डॉन म्हणायचं, आता साहेब का?
डॉन तर आहे त्याचं नाव, बकासूर पण आहे, सरपंच पण आहे, पण आज साहेब टाकण्याचा असं झालं की आता बैल तुम्ही बघताय गेली 4-5 वर्ष झालं बैल पोहतोय, बैल एकदम टॉपमध्ये पोहतोय, म्हणजे एक नंबरमध्ये पोहतोय.
हम्म.
ज्या जाईल त्या मैदानावर इतिहास करणारा हा बैल आहे.
हम्म.
त्यामुळं आणि साहेब का तर राजकारणात पण साहेब कोणाला समोर जातं तरी एखादी गोष्ट कुठली काय झाली, चांगलं घडलं काय आणि वाईट घडलं काय, ते त्याच्यावर येतं, त्या साहेबावर येतं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे सूत्रधार म्हणजे जो असतोय त्याला साहेब म्हणतात. त्यामुळे त्याप्रमाणे आपण आता बैलगाडी क्षेत्रात बघा, कुठलीच एखादी घडामोड गाडा ठेवली तर त्या बैलावर येते. म्हणजे कुठला नियम कुठलं काय जरी असलं तरी जी काय गोष्ट घडते त्या बैलापासून घडते, त्यामुळं त्याचं आपण नाव साहेब ठेवले.
आता जर आपण राजकारणात पाहिलं तर एखाद्या व्यक्तीच्या इर्दगिर्द पूर्ण राजकारण फिरत असलं तर साहेब, तसं बैलगाडी क्षेत्र ह्याच्या इर्दगिर्द फिरतंय म्हणून साहेब.
हो 100%. आता बैलगाडी क्षेत्र कसं आहे, महाराष्ट्रात अनेक बैल घडून गेले. सोन्या आपला लक्ष आहे त्याच्या मागं आता बैल पळतोय पण बघा, ज्यांची सोन्या पण होता, जयेश सोन्या, त्यानंतर आता बैल बकासूर, म्हणजे याच्या पाठीमाग सगळे सूत्र आहे ते.
हम्म. हम्म. भरपूर आहे.
म्हणजे जे काय घडल ते सगळं आता ह्याच्यावर चांगलं घडलं वाईट घडलं, इतिहास किती इतिहास म्हणजे दशमी केसरी बैल झाला.
हम्म. हम्म.
त्यामुळं त्याचा आपण आम्ही स्वतः बनवून आणले आणि आज आम्ही स्वतः टाकले त्याच्यावर साहेब म्हणून.
हम्म.
आजपासून प्रत्येक मैदानात बैलाच्या अंगावर तुम्हाला साहेब बघायला भेटेल, साहेब बकासूर.
साहेब बकासूर,
आज संध्याकाळी जरी एक नंबर केला तरी त्याच्यावर आपण संध्याकाळी टाकणार आहे बकासूर आणि कंसात साहेब टाकणार आपण त्याच्या अंगावरती.
साहेब.
हो.
बर,
आणि साहेबासारखा बैल पण शोभून दिसतोय, म्हणजे साहेबासारखाच आहे त्याचं नेतृत्व पण निवांत असते, सगळ्याला भेटणं, सगळ्यांना वेळ देणं, सगळ्यांचा आवडता बैल आहे.
निवांत असतं म्हणजे लोड. हा. हा.
असं काय नाही की, आणि बैल अखंड महाराष्ट्रात आहे.
हो.
त्याचा एक आता मालक काय ते पण कधी पण बघा, मग त्यांच्या मुलाखतीत बघा, मग ती स्वतः सांगतात की मी एकटा मालक नाही, म्हणजे मोहिलचे मामा आहेत ना ते पण बघा, म्हणजे एकदम प्रेमळ माणसं आहे. त्यामुळं बैलच अख्ख्या महाराष्ट्रात आहे, त्यामुळे त्याला साहेब आम्ही आपलं प्रेक्षक म्हणून आम्ही साहेब नाव ठेवले बैलाचं.
मामांनी सांगितलेली आहे की अख्ख्या प्रेक्षकांचा बैल आहे आणि एका चाहत्यानं म्हणून ही सुरुवात केलेली आहे की साहेब. तर आजपासून बकासूरला साहेब म्हटलं जाणार. आणि तुम्हाला सांगायला आवडेल की बकासूरचा पराभव झाला तरी त्याची चर्चा कायम, की कुणी केला ह्याची चर्चा कायम. तर
नाही काय होते, बैलाची गाडी जर एखाद्या बैलाला मारली तर ते बैल उजाड देतोय, हा चर्चा होते.
त्याची चर्चा कायम होते.
अशी किती बैलाची बघा, त्याची गाडी चांगल्या बैलाची गाडी मारते ती, पण त्याची चर्चा होत नाही.
हम्म. हम्म.
बकासूरला घासला का नाही तरी पण चर्चा होती. मग साहेबांची कशी राजकारणाची चर्चा असते तशी या बैलाची चर्चा आहे. त्यामुळे आपण बैलाचं नाव आपण साहेब म्हणून ठेवले, कारण की आता बैल पण पोहतोय त्या फार्मात.
बरोबर. तर मित्रांनो बघा, हे एका प्रेक्षकांनी आणि त्याच्या जे फॅन्सना एक नाव सुचवलं आहे साहेब. तर आता साहेब इथून पुढे साहेब साहेबच टाकणार का इथून पुढे?
हो, कारण की महाराष्ट्र अख्खा बैलाला देव म्हणतो, आम्ही त्याला साहेब म्हणतोय, कारण की मला पण आहे सगळ्या प्रेक्षकांनी ऍक्सेप्ट करावं साहेब, कारण साहेबासारखा याचा रुबाब आहे बैलाचा आणि अखंड महाराष्ट्राचं प्रेम या बैलावरती आहे. त्यामुळं ज्या पद्धतीनं साहेबासारखा शोभून दिसणारा बैल आहे महत्वाचं म्हणजे साहेब.
हम्म. म्हणून साहेब.
आणि घडवले त्यानं, म्हणजे साहेब कसे वाजतात घडवतात तसे यानं अनेक बैल उजेड आणले बैलानं.
बरोबर.
म्हणजे असं काय नाही की बैल एकाच बैलाबरोबर, महत्वाचे बैल सगळ्यांना देतात. असा एकमेव बैल आहे की बऱ्याच बैलांबरोबर बोलतोय, कोणा जरी गाड्या टाकला तरी बैल त्या बैलाला गुलाल करून देणे.
हम्म. हम्म.
आणि काय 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 होतंय, गाडी बिडी मार खाली की फॅन्स लोक कमेंट टाकतात की पायरा वायदी अशा गोष्टी नसतात. वायदी बिदी काय असते, आज खर्च आहे बैलीचा आणायला. माणसं म्हणतात बैल मोहिल शेठ मोहिलच्या मामाला वायदी घेतात. आज खर्च आहे मला सांगा, आज पुण्याहून 4 वाजता त्यांच्याबरोबर 20 पोरं येतात, त्याचा खर्च तरी कमीत कमी दिला पाहिजे. आज त्यांची 6, 10, 20 पोरं असतात, त्याचा खर्च कोण देणार? त्या सगळ्या गोष्टी आहेत ना हो. त्यामुळं असे लोक काय काय म्हणतात की बैल वायदी घेऊन पोहतो, हे होतो ते होतो, तसं नसते त्या गोष्टी. कारण की भाडं बिडं तर देणं थोडं या गोष्टी राहतात बैलगाडी क्षेत्रात. आज एवढ्या लांबून प्रवास करून सकाळी 4 वाजता उठून बैल मैदानाला आमच्या मैदानात, त्याच्यामुळं त्याचा पण फॅन्स लोकांनी विचार करणं, सगळ्यांना बैल द्यावा लागतो.
हम्म.
त्यामुळे एखाद्या मैदानात मार खाणार, एखाद्या मैदानात एक नंबर करणार.
हम्म. बर, मी ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर घेण्यासाठी मामांची मुलाखत घेतली, वेळोवेळी मोहिल शेठ यांची मुलाखत घेत आलेलो आहे. तर भावना व्यक्त केल्या की का साहेब टाकलेले आहेत. तर साहेबांचं साहेब पण सिद्ध झालेलं आहे, पण आता त्यानं असंच प्रेक्षकांच्या मनात ऑलरेडी गेलेलं आहे आणि असंच त्यानं चिरकाळ राहावं असं आपण बकासूरच्या प्रार्थना करू.
अनेक बैल त्याच्या माध्यमातून काढणार आहे आणि अनेक लोकांना त्यांनी बैल दिला, अनेक बैल उजेड झालेत.
त्यामुळं अशी त्याच्याकडून सेवा काढावी अखंड महाराष्ट्राची आणि लोकांचं प्रेम आणि लोकांचं त्यानं विश्वास मन जिंकावं, बस एवढीच अपेक्षा आहे बैलाकडून. कारण की आता काय त्यांची पण इच्छा नाही की हिंद केसरी अजून काय हो, मग त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्यात त्यांच्या फॅमिली आणि फॅनच्या पण सर्व इच्छा पूर्ण झाल्यात. त्यामुळं आता सगळ्यांना बैल देतात ते प्रत्येक मैदानात, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आज एक नंबरातला बैल कोण कोणाला देत नाही, जरी पैसे दिले तरी कोण देत नाही. ही फक्त डेअरिंग यांच्यात आहे, म्हणजे ही करतात आणि ह्यांनीच करून जाणार आहे ती की आज बैलाने एक नंबर केला आणि 3-4 नंबरातल्या बैलाला बैल देणं हे काम आज या साहेबाच्या माध्यमातून होते, त्यामुळे त्याचं नाव आपण साहेब ठेवले.
<laughs> बघा मित्रांनो, एक नवीन ओळख. बाकी बकासूरविषयी जेवढं बोलाल तेवढं कमीच आहे. तो मी अगोदरपासूनच म्हणतो ऐतिहासिक बैल झालेला आहे आणि ह्या ऐतिहासिक बैलाचा आपण प्रत्येक ज्यावेळेस पळतोय त्यावेळेस त्याचा आपण साक्षीदार होतोय, त्याचा आनंद घेतोय. तर मित्रांनो, एका चाहत्यानं आणि एका आपण म्हणू की बकासूरवर नितांत प्रेम करणाऱ्या एका चाहत्याकडून नाव आलेलं आहे साहेब. बघू शकता बकासूर साहेब.